नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आता मंजू ही पोलीस स्टेशनवरून घरी येते आणि घरी आल्यावर बघते तर घराला कुलूप असतं. ती म्हणते, सत्या अजून घरी आला नाही का? कुठं गेला असेल सत्या? सत्या का घरी आला नाही आहे? सत्याला माझा राग आला असेल का? सत्या का असं वागत असेल? असं ती म्हणते. आणि सत्या कुठं गेला असेल काय माहिती. तर ती दरवाजा उघडते आणि आतमध्ये जाते. तर ती म्हणते की खरंच सत्या घरी आलेलाच नाही आहे, दरवाजाला कुलूप होतं. तर ती म्हणते जाऊ दे, मी माझं आवरते आणि स्वयंपाकाला लागते. आणि मंजू तिचं आवरायला जाते. तर आता इकडं जो सत्या आहे तो त्या ऑफिसमध्ये बसलेला असतो. तो डोक्याला हात लावून खूप टेन्शनमध्ये बसलेला असतो. तर आता बलमा म्हणतो की काय झालं सत्या, तुला मला सांगशील का? तर सत्या म्हणतो की काही नाही रे. तर आता बलमा म्हणतो की अरे मला समजतं तुला काहीतरी झालं आहे, सांगणार आहे काय झालं आहे तुला? तर आता लगेच तो म्हणतो की हे बघा, अरे वाघमाऱ्यांचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? अरे मी त्या साहेबांचा टेम्पो घेऊन चाललो होतो आणि त्या टेम्पोमध्ये त्या म्हणत्या गाडी चेक करायची. अरे सगळ्या पोलिसांसमोर त्यांनी माझी गाडी चेक केली आहे. मी त्यांना सांगत होतो अहो काहीच नाही आहे त्या गाडीत, काहीच नाही आहे, मटेरियल आहे, खत आहे, पण त्यांनी माझं न ऐकता ती गाडी चेक केली आहे. त्यांचा विश्वास नाही आहे वाटतं माझ्यावरती. अरे स आता मला घरी पण नाही जाऊशी वाटत आहे बलमा, तुला काय सांगू मी. तर बलमा म्हणतो की अरे एवढं कशाला टेन्शन घेतोय, अहो त्यां त्याची त्यांची ड्युटी होती वहिनीची, त्यामुळे त्यांनी ड्युटी केली असेल, तू कशा सत्या टेन्शन घेतोय, असं बलमा त्या सत्याला समजून सांगतो. तर सत्या म्हणतो की हो रे, पण ज्या माझ्या बायको आहेत ना, ड्युटी असली तरी काय झालं, बायको कुठं नवऱ्यावर विश्वास ठेवत नाही का, असं ते बोलतात. तर आता इकडं मंजू स्वयंपाक आवरून तिचं सगळं आवरून स्वयंपाकाला लागते, स्वयंपाक करत असते, पण सत्या तरी घरी येत नाही. खरंच तो कुठं गेला असेल का, अजून का घरी येत नाही आहे, असं ती विचार करते. आता ती नंतर मग आवरल्यावर सकाळी सकाळी जो सत्या आहे तो तिथं ब उठून बसलेला असतो. मंजू सत्याला म्हणते की काय रे सत्या, काय झालं तुला, रात्री कुठं होता एवढा वेळ? तर सत्या म्हणतो की काही नाही वाघमारे. तर वा मंजूला तो म्हणतो की खरंच वाघमारे तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे का? मंजू म्हणते सत्या तसं काही नाही रे, पण तो जाते साहेबांचा टेम्पो होता त्यामुळं मला चेक करावा लागला. तर मग सत्या म्हणतो की काय बोलताय वाघमारे, अहो काही पण नका बोलू तुम्ही, तर तात्यासाहेबांचा टेम्पो काय चेक करावं लागला मग? तर मंजू म्हणते की अरे मला ते आहे का, ते आलता ना तो गुंड, त्याने तात्यासाहेबांचं नाव सांगितलं. तो म्हणला की ते सप्लायर आहे ना, सगळं सप्लायर ते हे करतात तात्यासाहेब, आणि तात्यासाहेब करतायत, तात्यासाहेब हे सगळं करतायत, तर ड्रग्स विकतायत. तर सत्या म्हणतो वाघमारे काय बोलताय तुम्ही, तात्यासाहेबांवरती विश्वासघात नका करू तुम्ही, तात्यासाहेबांवरती विश्वास आहे तुमचा ठेवा, माझा खूप विश्वास आहे, तुमचा माझ्यावर विश्वास नाही आहे ना? अहो तुमच्या नवऱ्यावर तात्यासाहेबांचा विश्वास म्हणजे माझा विश्वास, तुम्ही माझ्यावर विश्वास नाही आहे का वाघमारे? तर मंजू म्हणते की सत्या अरे तसं काही नाही आहे. तर सत्या म्हणतो की बास, मी आता एक शब्द ऐकून घेणार नाही आहे तुमचा. तर मंजू म्हणते की कोण, चल तू पोलीस स्टेशनला. तर सत्या म्हणतो की चल पोलीस स्टेशनला वाघमारे, आणि पोलीस स्टेशनला घेऊन येतो आणि त्याला विचारतात त्या माणसाला.
तर तो माणूस लगेच नाकार देतो. तो म्हणतो की नाही, याच्या मागं तात्यासाहेबांचा हात नाहीच आहे. तर मंजू म्हणते की अरे तो माणूस खोटं बोलतोय सत्या, तू ऐकत का नाही आहे? सत्या म्हणतो की वाघमारे तुम्हीच खोटं बोलताय, मा तुमच्याकडं काय प्रूफ आहे? तर मंजू म्हणते माझ्याकडे रेकॉर्डिंग होती, अरे पण कुठं गेली काय माहिती, तर ती डिलीट झाली अरे माझ्याकडून असं म्हणते. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये आता नेमकं सत्या कोणावर विश्वास ठेवेल, मंजूवर की तात्यासाहेबांवर? हे सगळं बघायला आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.